मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य आणि दिव्य ओपन bailgadi शर्यत मैदान मुळशी केसरी दोन हजार पंचवीस हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो एक जानेवारी रोजी भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि हे मैदान हे मित्रांनो नवीन वर्षाची सुरुवात हे एक तारखेला असल्यामुळे बऱ्याचशा bailgadi मालकांना मित्रांनो लखपती होण्याचा चान्स या मैदानामध्ये असणार आहे. कारण मित्रांनो आपल्याला माहीत असेल या मैदानाचं बक्षीस स्वरूप मित्रांनो तशाच पद्धतीचं भव्य आणि दिव्य आहे. तुम्ही पाहिलं असेल प्रथम क्रमांकाला दोन लाख एकावन्न हजार रुपये अशी रोख रक्कम आणि आठव्या क्रमांकाला एक लाख रुपये अशा पद्धतीची रोख रकमेची बक्षिसं मित्रांनो भव्य आणि दिव्य बक्षिसं या मैदानामध्ये ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे या मैदानामध्ये सहभागी होणाऱ्या बैलगाडी मालकांना मित्रांनो वर्षाच्या पहिल्याच दिवशी लखपती होण्याचा संधी मित्रांनो या मैदानामध्ये मिळणार आहे. या मैदानामध्ये फायनलच्या प्रत्येक गाडी म-, चालकाला मित्रांनो जो कोणी ड्रायव्हर असेल त्याला चांदीची गदा मित्रांनो या मैदानामध्ये देणार आहे. असं भव्य दिव्य स्वरूपाचं हे मुळशी केसरी मैदान मित्रांनो एक जानेवारीला पार पडणार आहे. या मुळशी केसरी मैदानामध्ये कोणते कोणते टॉपचे नंदी तुम्हाला पळताना दिसतील किंवा त्यांचे नियोजन कशा पद्धतीने चालू आहे, कशा पद्धतीचे पैरे यांचे असतील याचे काही नियोजन आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, या मुळशी केसरी एक जानेवारी होणाऱ्या ओपन bailgadi शर्यत मैदानामध्ये तुम्हाला रायफल, शिरसोडीकरांची रायफल ही शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. आपल्याला माहीत असेल अलीकडेच झालेल्या वडकी येथील हिंद केसरी मैदानामध्ये मथुर आणि रायफलच्या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला होता. असा हा वडकी हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी शिरसोडीकरांची रायफल तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार शिरसोडीकरांची रायफल आणि शेवाळे आब्यांची नवीन खरेदी पाखऱ्या ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो वेगाचा शेवट म्हणून मित्रांनो ज्याला संबोधला जातो तो सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ए वन जोडी म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये मित्रांनो सेमीफायनलला सर्जाला मित्रांनो हार पत्करावी लागली होती. याच मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील मित्रांनो हार पत्करावी लागली होती. ही एक अशी ए वन जोडी मित्रांनो तुम्हाला पुढे येणाऱ्या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते.
त्याचबरोबर मंडळी, चालू सीझनमध्ये अतिशय टॉपच्या फॉर्ममध्ये असणारा आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरत असणारा हरण्या तीनशे एक हा देखील तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पैलवान आणि हरण्या तीनशे एक ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसेल. ही जोडी मित्रांनो सुंदर असा पळ या जोडीला आहे आणि ही देखील या मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरू शकते. मंडळी, हिंदकेसरी लखन हा देखील तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अलीकडेच झालेल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गेल्या वर्षी पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा मानकरी डॉर्लीचा हरण्या आणि लखन ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळाली होती. परंतु काही कारणास्तव गटालाच मित्रांनो गाडी लॉबी झाल्यामुळे सुट्टीला प्रॉब्लेम झाल्यामुळे गाडीला मित्रांनो मार खावा लागला होता. आणि या मुळशी केसरी मैदानामध्ये तुम्हाला लखन आणि अर्जुन ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसू शकते. मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा आपल्याला माहीत असेल, गेल्या वर्षीच्या पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी आणि या वर्षीचाही गुलालाचा मानकरी असा सलग दोन वर्ष पुसेगाव हिंदकेसरीचा गुलाल पटकवणारा घरणीकरांचा राजा हा या मुळशी केसरी मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार घरणिकीच्या राजाचं मित्रांनो या मुळशी मैदानासाठी नियोजन चाललेलं आहे, परंतु फिक्स अजूनपर्यंत कळालं नाही पळणार का नाही. त्याबाबत जे काही अपडेट मिळेल ते आपण तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवू.
गर्णिकीचा राजा मित्रांनो गटपास झाला.
मंडळी, अलीकडंच झालेल्या वडकी येथील हिंदकेसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी सातारा एक्सप्रेस बालमा हरिण हा मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये एक तारखेला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बलमा हा तुम्हाला माहीत असेल, मोठ्या मैदानामध्ये अतिशय सुंदर अशी कामगिरी करून दाखवणारा हा आपला सातारा एक्सप्रेस बलमा तुम्हाला मुळशी केसरी येथील मैदानामध्ये होणाऱ्या या मैदानामध्ये लाडो आणि बलमा ही वडकी हिंदकेसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली जोडीच ही तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. अशा पद्धतीची एक अपडेट मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे. बलमा आणि लाडू ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर आणि वडकी येथे झालेल्या हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, त्याचबरोबर पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा दोन नंबरचा गुलालाचा मानकरी असा हा आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर या मुळशी केसरी मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार नव्याण्णव टक्के तरी मित्रांनो मथुर हा या मुळशी केसरी मैदानामध्ये पळणार नाही आहे मित्रांनो. अशा पद्धतीची अपडेट मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे. मथुर मित्रांनो मुंबईला गेलेला आहे आणि मथुर तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा माहिब्या हा मित्रांनो तुम्हाला इथे मुळशी येथे होणाऱ्या या एक तारखेच्या ओपन bailgadi शर्यत मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या अपडेटनुसार ओगलेवाडीचा तेजाभाई आणि माहिब्या ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकते.
मंडळी, आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी किताबाचा मानकरी बकासूर हा मित्रांनो तुम्हाला तर या मैदानामध्ये शंभर टक्केच पळताना दिसणार आहे. कारण हे मुळशी केसरी मैदान हे बकासूरचं घरचंच मैदान आहे असंच पद्धतीचं मित्रांनो म्हणावं लागेल. आणि आपल्याला माहीत असेल, अलीकडे झालेल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामधील बकासूरची कामगिरी तर मित्रांनो सगळ्यांनीच पाहिलेली आहे. आणि सलग तीन वर्ष या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा गुलालाचा मानकरी ठरणारा असा आपला हा बकासूर मित्रांनो त्याच्या कारकिर्दीमध्ये एकावरती एक इतिहास घडवत आहे. आणि हा हिंदकेसरी आणि नवम हिंदकेसरी बकासूर तुम्हाला मुळशी केसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जर सुंदर उर्फ कॉकटेल या मैदानामध्ये बकासूरबरोबर पळणार नसेल तर मानगरचं वादळ आणि बकासूर ही एक जोडी पळताना दिसू शकते, अशी एक अपडेट मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला जर बकासूरच्या पायऱ्याबाबत आणखी कोणती अपडेट आपल्यापर्यंत मिळाली तर तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरच पोहोचवली जाईल.
नवम हिंद केसरी बकासूर गटपास आहे बघा मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये.
त्याचबरोबर मंडळी, बावीस अकरा पिस्टन हा देखील तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बावीस अकरा पिस्टन आणि बावीस अकरा सोन्या ही घरचाच जोड तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. किंवा मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचा गेल्या वर्षीचा मानकरी डॉर्लीकरांचा हरण्या आणि पिस्टन ही एक जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते.
बावीस अकरा सोन्या गटपास झाला मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये.
या पिस्टनच्या पायरीबाबत ज्या काही अपडेट मित्रांनो आपल्याला मिळेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल.
भुंगा आणि सोन्याची गाडी मित्रांनो पळाली.